राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अजितदादा, तुम आगे बढ़ो. अजितदादा, तुम आगे बढ़ो.
उपमुख्यमंत्री पदाची शपथ, मोडनिंब येथे फटाक्यांची आतिषबाजी करीत जल्लोष साजरा. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की दिनांक 5 डिसेंबर रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर महायुतीच्या शपथग्रहण सोहळ्यानिमित्त सलग सहाव्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी सलग सहाव्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर माढा तालुक्यातील मोजे मोडनिंब येथील प्रसिद्ध उद्योजक व उदयकीर्ती सेलचे सर्वेसर्वा उदयदादा माने मित्रपरिवाराच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करीत व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तसेच उदयदादा माने यांनी महाराष्ट्र राज्याचे नूतन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देत असल्याचं म्हटलं. तसेच व्यापार व उद्योगवाढीसाठी अजितदादा पवार यांचे महाराष्ट्रासाठी भरीव योगदान असल्याचे उदयदादा माने म्हणाले. यावेळी उदयदादा माने मित्रपरिवाराच्या वतीने मोठ्या उत्साहात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना शुभेच्छा देण्यात आल्या.